MURTIJAPUR तालुक्यातील गट ग्रामपंचायत रंभापूर येथील कार्यालयात रोहा सोलर कंपनीच्या वतीने सोलर ऊर्जेचे महत्त्व पटवून देण्याकरिता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रंभापूर गट ग्रामपंचायतीचे सरपंच प्रशांत इंगळे तर प्रमुख पाहुणे म्हणून तंटामुक्तीचे अध्यक्ष रमेश घोरमोडे हे होते. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्याकरिता वातावरण तज्ज्ञ भुवन तिवारी यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून रोहा सोलर कंपनीचे plant incharge Sarvanna Pandit, engineer Sagar Karade, engineer Gaurav Thakare हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच प्रशांत इंगळे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की रोहा सोलर कंपनीमुळे स्थानिकांना रोजगार मिळाला असून ग्रामपंचायतीला कराच्या माध्यमातून मिळणाऱ्या पैशांमुळे गावाच्या विकासात रोहा कंपनीचा मोठा वाटा असल्याचे प्रतिपादन त्यांनी केले. सोलर ऊर्जा काळाची गरज असून पर्यावरणपूरक असल्याचे त्यांनी ठणकावून सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोजगार सेवक अंबादास घोरमोडे यांनी केले तर उपस्थितांचे आभार देवानंद सुलताने यांनी मानले. या प्रसंगी अशोक सरोदे, बाबूलाल किर्दक, प्रभाकर तायडे, रेशन वितरक दामोदर सरोदे, मुकेश रोकडे, किशोर इंगळे, प्रशांत सरोदे, संकेत वानखडे आदींची उपस्थिती होती. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.